जोरात गाडी चालवू नको म्हणून जेव्हा काका मला ज्ञान देतात.
हो, तुला माहिती आहे का मी केवढी जोरात गाडी चालवली?
हा का रे, खरंच का रे? अरे मला माहिती आहे रे, तू रायडर आहे, तुला जबरदस्त गाडी चालवतो. मी तू पाहिलं त्या दिवशी केवढा जोरात गाडी चालवतो ना तू. रायडर आहे तू, खतरनाक गाडी चालवतो एकदम. एकदम चुकीचा बोलला तू. एवढी जोरात गाडी चालवून काय आपल्याला आपला जीव प्यारा नाही का? कशाला एवढा जोरात गाडी चालवायची? आणि आपल्या मागे किती लोक राहतात, या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. ते तर मशीन येणार आहे, ते तू जेवढा रेस देशील ते ते पळणार आहे, त्याच्यावर जेवढा पाय ठेवशील तेवढं ते पळणार आहे. पण आपल्याला आपला जीव प्यारा आहे का नाही? हे चुकीचं आहे. ते काय थोडं मजेसाठी पण काही झालं तर.
काका, बी एम डब्ल्यू गाडी मी ना मागे टाकून दिली, एकशे पाचच्या स्पीडनं पाय अडत होतो आणि त्याला मागे फेकून दिला मी ना.
पण हे बघ भाऊ, मी थोडंसं कडू बोलेल पण खरं सांगतो भाई, गाडी जोरात पळवायची नाही. आता त्याच्या पुढे लक्ष ठेव, हळूहळू गाडी चालवायची. काही झालं समोरचा आहे पाय भाऊ, कसं असतं समोरचा, तू जरी किती चांगला राहिला समोरच्याचा गॅरंटी का थोडा एक आपल्या अंगावर कसा पण येऊ शकतो.
खरंच.
मी त्या वडिलांना चांगलं ओळखतो, तुला चांगलं ओळखतो, त्या घरची परिस्थिती मला माहिती आहे. बे अरे बेटा, तुला जर काही झालं उद्या तर कोण करणार आहे? अरे तू एकटा आहे घरी, घरचा आहे तू एकटा आहे ना. ते घरचे बिचारे किती कष्ट करतात शेतात. आता वाढतं वय तुझं, सळसळतं रक्त राहतं, त्यामुळे तुला लगेच तू वाईट गोष्टींच्या मागे लागून जाशील, पण चांगल्या गोष्टी तुला कोणी सांगणार नाही. आणि वाईट गोष्टी सांगणारे खूप लोक आहे.
खरंच.
तर एवढंच आहे भाऊ, पाय तो आता तुला सांगितलं मी, तर हळू चालवत जा गाडी. काय जोरात गाडी चालवून कोणाचं भलं झालेलं नाही. आणि आजकाल ॲक्सिडेंट खूप होत आहे रे, ॲक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, खूप लोक मरत आहेत ॲक्सिडेंटमध्ये. आता मला माहिती आहे तू एकदम भा- भारी गाडी चालवतो, तू रायडर आहे, पण समोरच्याचं सांगता येतं का? समोरचा गपकन जर अंगावरून का तो खपकन उडून जाशील. त्यामुळे ना भाई गाडी हळूच चालवायची, काही बी झालं तरी कंट्रोल करता यायला पाहिजे आपल्याला गाडी, बस एवढंच म्हणणं आहे.
खरंच.
तर कसं आहे माहिती आहे का, कोणी आपल्या अंगावर मजाक मजाकमध्ये पण कोणी गाडी आणली ना तरी खाली उतरून जायचं, रोडायचं, पाच मिनिटं तरी थांबून घ्यायचं. पण कसं आहे आता तो अंगाला अंगावर तोय, आपण पण त्याच्या अंगावर तर वासनी करायचं. गाडी हळूच चालवायची बेटा, काही झालं तरी बस हळू चालवत जायच्या पुढे गाडी हो.
मायच्यान बोललाय, खरं बोलताय काका तुम्ही. आता पहा तुम्ही, बैलगाडीवाला बी माया पुढे चालला जाईन, बैलगाडीवाला काय रोड रोलर बी माया पुढे चालला जाईन, तरी मी पुढे जाणार नाही आता.
असा असा समजदार आहे बेटा, मला माहीत होतं तू जो माणूस समजतो ना मी त्याला समजवतो, मला माहीत आहे तू मग ऐकणार आहे ना, त्यामुळे मी तुला सांगितलं.
तुम्ही ना काका माझे डोळे उघडले. जाऊ दे साला, मी आजपासून गाडी चालवणार नाही. जाऊ दे, गाडी चालवायची नाही मला आता, आता आजपासून डायरेक्ट आतापासूनच.
चाल बेटा, येतो मी पण हं, चाल.